अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवरती विरोधक प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. आपल्यासोबत राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम आहेत, त्यांना विचारणार आहोत. सर, ज्या पद्धतीनं या ठिकाणी हा हल्ला झालेला आहे, या हल्ल्याचा संबंध महाराष्ट्रात घडणाऱ्या अनेक घटनांशी जोडला जातोय आणि कायदा सुव्यवस्था वेशीला टांगलाय का, असा प्रश्न या ठिकाणी विरोधक विचारतात.
जे विरोधकांच्या मनामध्ये आहे, जे झालं पाहिजे असं त्यांच्या मनामध्ये आहे, तसं काहीच झालेलं नाही. Saif Ali Khan हे एक सेलिब्रिटी आहेत आणि सेलिब्रिटी असताना त्यांच्यावरती झालेला हल्ला म्हणजे नॅशनल हा मुद्दा बनणार. मग त्यांचं आडनाव खान आहे म्हणून मग हिंदू मुस्लिम आपण वाद याच्यामध्ये तयार करूया, मग कसं महायुती सरकार हे मुस्लिमांच्या विरोधामध्ये आहे असा आपण त्याला धार्मिक रंग देऊया, हे जे ते स्वप्न बघतात ह्याला अजिबात यश येणार नाही. मुळात जी घटना घडलेली आहे तो फक्त एक चोरीचा प्रकार आहे असा प्राथमिक अंदाज आहे. जो काही चोर म्हणून त्याच्याकडे बघितलं जातंय. CCTV फुटेजमध्ये त्याचा चेहरा आल्याच्या नंतर त्या व्यक्तीचा संबंध देशामध्ये कुठेही गुन्हेगारीचा रेकॉर्ड देखील तसा सापडत नाही, म्हणजे तो फार इमॅच्युअर चोर असावा. तो काही बिल्डिंगच्या मागच्या भिंतीवरनं उडी मारून तो काही डकवरनं आतमध्ये आलेला असा दिसतंय आणि म्हणून हा जो काही अटेम्प्ट होता तो काही मर्डरचा वगैरे असा काही अटेम्प्ट नव्हता. हे काही कुठल्या गँगने केलेलं कृत्य नाही. एक प्राथमिक अंदाज असाच आहे इन्व्हेस्टिगेशनच्या नंतर की हे फक्त आणि फक्त चोरीचा अटेम्प्ट होता असं वाटतंय.
पण बँड्रामधल्या हाय प्रोफाईल परिसरात तिसरी ही मोठी घटना आहे. सलमान खानच्या घरावरती सुद्धा फायरिंग झाली, बाबा सिद्दीकींचा खून झाला. तर ह्या सगळ्या प्रकरणांकडे पाहता मुंबईतली सुरक्षा जी आहे ही कुठंतरी आता यावरती प्रश्न उपस्थित होत आहेत. त्याच्यासाठी सरकार म्हणून, गृह विभाग म्हणून काय पावलं, ठोस अशी पावलं उचलली जातात?
नाही, बाबा सिद्दीकीजींच्या इन्सिडेंटला आणि सलमान खानच्या इन्सिडेंटला ह्या घटनेशी जोडणं अतिशय चुकीचं आहे. लॉ अँड ऑर्डर आजही मुंबईमध्ये अतिशय योग्यरित्या सांभाळलं जाते. आजही आपण बघा, लाखोच्या संख्येचे इव्हेंट्स देखील आज मुंबईमध्ये होत आहेत, ते अगदी सुरळीतरित्या पार पडत आहेत. की जर का लॉ अँड ऑर्डरचा इश्यू असता, जर का मुंबईमध्ये एवढी अडचण असती तर असे सगळे मोठे इव्हेंट्स झाले नसते. मुंबई एक मेट्रोपॉलिटन सिटी असताना, शहर असताना इथे मोठे उद्योजक देखील राहतात, राजकारणी लोक देखील राहतात, सेलिब्रिटीज देखील राहतात. या सगळ्यांची सिक्युरिटी आज अतिशय उत्तमरित्या सांभाळली जाते. आजची जी घटना होती ती एका सोसायटीमध्ये जी घडलेली आहे, शेवटी ते एका बिल्डिंगमध्ये राहतात, त्या सोसायटीच्या सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये काळजी घेणे ही सोसायटीची जबाबदारी आहे ना. म्हणजे त्याच्यामध्ये पोलिसांवरती आरोप करणं, पोलीस डिपार्टमेंटवरती आरोप करणं हे अतिशय चुकीचं आहे. होय, काही प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स घेण्यासाठी बघा, शेवटी इम्प्रूव्हमेंटची गरज ही प्रत्येक डिपार्टमेंटची मध्ये असते.
सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी जो काही 100 डेजचा प्लॅन तयार केलेला आहे, त्या 100 डेजच्या प्लॅनमध्ये AIचे इंट्रोडक्शन जे आहे ते भविष्यामध्ये नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. जेव्हा CCTVचं जाळं जेव्हा वाढेल, फक्त CCTVच नाही तर फेस रेकग्निशन देखील जास्त प्रमाणामध्ये आपण आता वापरणार आहोत. म्हणजे एखादा आरोपी समजा CCTV फुटेजमध्ये आला असेल कुठे चालत असताना देखील, नॉर्मली चालत असताना देखील, तर त्याचं देखील फेस रेकग्निशन केलं जाईल. मग तो एखादा कुठे गुन्ह्यामधला आरोपी ह्या रस्त्यावरती आहे अशी लगेच इन्फॉर्मेशन पोलिसांपर्यंत पोहोचेल. एकंदरीत AIचा वापर करून पोलीस यंत्रणेला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल अशा पद्धतीचे देखील आपण तिथे यंत्रणा मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली ह्या राबवल्या जाणार आहेत. आणि नक्कीच भविष्यामध्ये जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत, जिथे सेलिब्रिटीज राहतात, जिथे राजकारणी राहतात, जिथे उद्योजक राहतात, जे काही सेन्सिटिव्ह एरियाज आहेत, या सेन्सिटिव्ह एरियावरती अजून कडक नजर CCTVच्या माध्यमातून ठेवतो असे आमचे प्रयत्न असतील.
मुंबई शहरासोबतच ग्रामीण भागात सुद्धा, म्हणजे उदाहरणार्थ आपण जर बीडचा विषय घेतला तर बीडमध्ये राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात होतोय आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या जे काही आरोपी आहेत त्यांना मोका लावण्यामध्ये, 302चा गुन्हा दाखल करण्यामध्ये इतका उशीर होतोय म्हणून एक जनक्षोभ आपल्याला पाहायला मिळतोय, आंदोलनं होताना दिसत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी का?
नाही, मी उशीर होतोय असं म्हणणार नाही. बघा, शेवटी इन्व्हेस्टिगेशन झाल्याशिवाय फक्त लोकांची मागणी किंवा ठराविक लोकांची मागणी आहे म्हणून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा असं करता येत नाही. शेवटी इन्व्हेस्टिगेशनच्या मध्ये जे काही पुरावे मिळतात त्या आधारेच गुन्हे दाखल होत असतात आणि तशा पद्धतीने गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि विरोधकांनी बघा, शेवटी आज विरोधकांकडे आज कुठलाही मुद्दा नाही. ज्यावेळेला अशा घटना घडतात त्याला पॉलिटिसाइज करून त्याला राजकीय रंग देऊन काहीतरी मुद्दा उपस्थित करायचा आणि सरकारला वेठीस धरायचा प्रयत्न करायचा, अशा पद्धतीने मला वाटतं विरोधकांना फक्त ह्या घटनांचा राजकीय वापर करून घेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्याची मी निंदा करतो. आणि मला वाटतं आज महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना जितकी वाईट होती त्यापेक्षा तरी आजची परिस्थिती अतिशय चांगली आहे. नक्कीच काही घटना घडल्या त्या दुर्दैवी आहेत, त्याचं समर्थन आम्ही करत नाही, परंतु जर का आपण आकडेवारी देखील जर का आपण पाहिली तर नक्कीच 2019 ते 2022च्या ज्या घटना घडल्या, 21च्या ज्या घटना घडल्या त्यापेक्षा आज महाराष्ट्रामधली स्थिती अतिशय चांगली आहे.
संशयित आरोपी वाल्मिक कराड यांना काल जेव्हा कोर्टात आणलेलं होतं त्यावेळेस त्यांच्या समर्थकांनी तिथे आंदोलन केलं, गोंधळ घातला, दुकानं बंद पाडली मकर संक्रांतीच्या दिवशी. त्यांच्यावरती काही कारवाई होणार आहे की नाही? कारण आरोपीसाठी समर्थनात आंदोलन असं महाराष्ट्राने कधी पाहिलं नव्हतं.
नाही, बघा, शेवटी तो ग्रामीण भागातला विषय आहे, मी शहरी सांभाळतोय, परंतु कायदा सुव्यवस्था प्रश्न कुठेही निर्माण होऊ नये ह्याची काळजी आम्ही घेऊ.
तर हे होते योगेश कदम. आणि अर्थात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्नावरती विरोधक जरी आक्रमक होत असले तरी AI सारखी नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून पुढच्या 100 दिवसांचा आराखडा तयार करून या सगळ्या गोष्टींना आळा घालण्याचं काम सरकार करणार असल्याची ग्वाही ते या ठिकाणी देत आहेत. कॅमेरा पर्सन सचिन सावंतसोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak. Thank you.